स्वामी समर्थ. उद्या आहे हनुमान जयंती. तर हनुमान जयंती दिवशी आपल्या स्वतःच्या अंगावरून कोणती गोष्ट एक ओवळून टाकायची आहे, उतरवून टाकायची आहे. हनुमान जयंती दिवशी आवडता पदार्थ हनुमानांना कोणते दाखवायचे आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बारा एप्रिलला हनुमान जयंती आहे, त्याचबरोबर पौर्णिमा आहे. तर या दिवशी हे महत्त्वाचे तुम्ही उपाय करा. हनुमान जयंती दिवशी तुम्हाला हनुमानाचा आशीर्वाद मिळेल, त्या दिव तुम्हाला शनिदेवांचाही आशीर्वाद मिळेल. या दिवशी दोन्ही दिवस एकदम उत्तम दिवस आहे उद्याचा. या दिवशी तुम्हाला तुमच्या जवळपास कुठे हनुमानाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला अकरा वेळा हनुमान चालिसा तुम्हाला बोलायची आहे आणि शनी चालिसा याचा तुम्ही उद्या पाठ करा. या दिवशी तुम्हाला उडदाची डाळ सव्वा किलो घेऊन तुमच्या अंगावरून सात वेळा उतरवून हनुमानांच्या उजव्या पायाशी ठेवायची आहे. या उपायामुळे तुमच्यावर जी नकारात्मक शक्ती किंवा करणीबाधा असेल ती निघून जाईल आणि हनुमानांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हनुमानांच्या पायावर जो सिंदूर पडलेला असतो तो तुमच्या कपाळाला लावायचा आहे. तर हे उपाय तुम्ही करून बघा. तर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराचे रक्षण होण्यासाठी तुम्हाला जटावाला नारळ हा हनुमानांना अर्पण करायचा आहे. तसंच तुम्ही हनुमानांना त्यांच्या आवडीचे पदार्थ तुम्ही त्यांना भोग म्हणून किंवा नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकता. मोतीचूरचे लाडू तुम्ही अर्पण करायचे आहेत आणि हे लाडू अर्पण केल्यानंतर तुम्हाला लहान मुलांना हे खाऊ घालायचे आहेत. हनुमानांना चमेलीचे तेल अर्पण करावे. रुईच्या पानांचा हार, अकरा रुईची पानं घेऊन त्यांना त्यांचा हार बनवा आणि त्याला चंदनाने श्रीराम असं लिहा. ही माळ तुम्ही हनुमानांना अर्पण करावी. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा या पूर्ण होणार आहेत. तसेच सिंदूर अर्पण करावे, गूळ आणि चण्याचा प्रसाद अर्पण करावा हनुमानांना. या दिवशी हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही या मंत्राचा जप करावा. श्रीराम हा अत्यंत हनुमानांना हा मंत्र आवडतो. तुम्ही श्रीराम श्रीराम जितकं जमेल तितकं तुम्ही त्यावेळेस हा मंत्र म्हणावा. बजरंग बाणचा पण तुम्ही पाठ करू शकता. संकटमोचन हनुमान अष्टकेचाही पाठ करावा आणि अकरा वेळा हनुमान चालिसा म्हणावी. जितका वेळ तुम्ही हनुमान चालिसा पाठ कराल तितका तुम्हाला हनुमानांचा आशीर्वाद मिळेल. तर हे छोटेसे उपाय जर करून हनुमानांना तुम्ही प्रसन्न करू शकता. तर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.